हा मी मेक्सिकोवरनं आणलेला माणूस आहे. मराठी बोल रे जरा.
नमस्कार.
मंडळी नमस्कार. आपण सगुणा बागेमध्ये जिथे राहतो तिथे आपल्याला भरपूर निसर्गाची साथ असते आणि आपल्याला उल्हास नदीचं वरदान मिळालेलं आहे. आपल्या तिन्ही दिशाला उल्हास नदी आहे, पण त्या वरदानाचं कधीकधी आपल्याला निसर्ग त्याचं वेगवेगळं रूप दाखवत असतो. आणि आता क्लायमेट चेंजमुळे दर दोन चार वर्षामध्ये एकदा तरी आपल्याला पुराचा इंगा मिळतो. आता आजचा दिवस एकदम हिस्टॉरिक आहे. सव्वीस जुलैला जसं पूर आला होता आणि मुंबईमध्ये किंवा सर्वच ठिकाणी सगुणा बागेमध्ये सगळीकडे सर्वत्र महाराष्ट्रामध्ये खूप नुकसान झालं. <clears throat> त्या त्याच्यानंतर जुलै ह्या महिन्यामध्ये आणि जुलैच्या आजूबाजूला, सव्वीस जुलैच्या आजूबाजूला पूर हे येतातच, हे आपल्याला सगळ्यांना माहिती पाहिजे. तसंच आजचा पंचवीस जुलै आहे. इकडे समोर ही आपली सगुणा बागेच्या आतमध्ये हे पाणी आलेलं आहे, याला तुंबीचं पाणी असं म्हणतात. आणि तिकडे आपण तो एक वावीचा व्हिडिओ केला होता त्या पर्टिक्युलर ठिकाणी तिकडे. आणि तिकडे आत्ता साधारणपणे दोन माणूसभर एवढं पाणी आहे. आणि नदीमध्ये आत्ता जो तुम्हाला पूर्ण फ्लो दिसतोय त्या पूर्ण फ्लोमध्ये आत्ता पाणी हे साधारणपणे पन्नास साठ फुटाचं किंवा शंभर फुटाचं पाणी हे सगळं गेलेलं आहे. इथे आपला तो ब्रिज आहे, दहिवलीचा किंवा मालेगावचा पूल म्हणून आपण त्याला म्हणतो, तर तो जो पूल आहे तो पूल आता बड बुडलेला आहे. आणि इथे तुम्हाला दिसतंय हे आपलं पॉन्ड हाऊसचं पार्किंग आहे आणि अगदी पॉन्ड हाऊसच्या लेव्हलला आता पाणी आलेलं आहे. हे एक चांगली गोष्ट की आत्ता दिवस आहे. बऱ्याच वेळेला जेव्हा पूर येतात तेव्हा रात्र झालेली असते आणि खूप प्रॉब्लेम्स असतात, पण आता दिवस आहे. पुरामुळे भरपूर प्रॉब्लेम्स होतात. एक म्हणजे आपल्याकडे ऑफकोर्स जेवढी माणसं आज येणार होती ते सगळ्यांना कॅन्सल केलं. त्याच्यानंतर आज पर्यटक म्हणजे येणार होते त्यांना कॅन्सल करण्यात आलं. आपल्याकडे जेवढी पर्यटक आज होते त्यांना पूर सगुणा बागेमध्ये एंटर करण्याच्या अगोदर आपण त्यांना दोन तास अगोदर सगुणा बागेतनं बाहेर काढतो सेफली. आणि जे काही इकडचे जे इंटरनल रस्ते जे आहेत ते सर्व पर्यटकांना माहिती नसतात, मग त्यांना आपली माणसं योग्य रस्त्यांनी सेफ हायवेपर्यंत आपण त्यांना पहिले एस्कॉट देतो. एस्कॉटमध्ये दोन तीन गाड्या असतात वेगवेगळ्या, ज्या पुढनं मागणं जातात आणि त्या लोकांना सेफली पोचवून देतात. तर तसं सगळं असतं. ती सगळ्यात पहिली प्रोसेस ती असते की पर्यटक असतात, बाहेरचे जे लोक आहेत त्यांना पहिल्यांदा बाहेर काढायचं. दुसऱ्या स्टेपमध्ये आपण असं करतो की आपल्या इकडचे जेवढे प्राणी आहेत त्या प्राण्यांना सगळ्यांना बाजूला करतो. आपले घोडे, उंट, त्याच्यानंतर ससे, गिनीपिग, हे जे न उडता येणारे जे प्राणी आहेत, ज्यांना उडताही नाही येऊ शकत, जे एका ठिकाणी असतात, बकऱ्या, त्यांना आपण पहिले बाजूला काढतो. त्याच्यानंतर आपण आपल्या इकडचे सगुणा बागेमधले जेवढे अकोमोडेशन्स आहेत त्या अकोमोडेशन्समधल्या <clears throat> सगळ्या गाद्या, मशीन्स ह्या सगळ्या ज्या आहेत त्या उचलून, उदाहरणार्थ दिसत असेल की ही जी रूम आहे ह्या रूममध्ये ह्या रूममध्ये इथे स्टोर रूम केलेली आहे मुद्दामून आणि त्या वरच्या साईडलाच इथे आपल्या इकडे ॲक्च्युली जनरेटरसुद्धा वरतीच ठेवतो, कारण जनरेटर हलवू नाही शकत इमर्जन्सीमध्ये. त्याच्यामुळे जनरेटर हे flood प्रोन सिच्युएशनचा विचार करूनच वरती केलेलं आहे. आणि अशा सगळ्या रूम्समध्ये सगळं सामान वरती पोचवलं जातं. वेगवेगळे सगळे जे कामगार आहेत त्याच्या ज्या व्हेकल्स असतात किंवा पाहुण्यांचे जे व्हेकल्स असतात ती सुद्धा सगळी व्हेकल्स आपल्या बैलगाड्या वाहून जाण्यासारखे जर आपल्या बोटी असतात, कयाक्स असतात, आपले कचराकुंड्या असतात शंभर दोनशे वेगवेगळ्या, त्या सगळ्या बाहेर काढल्या जातात, त्या सगळ्या वेगळ्या केल्या जातात. आणि हे सगळं चालू असताना सायमल्टेनियसली आपले जे तलाव आहेत त्या प्रत्येक तलावामध्ये साधारण दीड ते दोन टन मासे आहेत आणि असे सहा तलाव आपल्याकडे आहेत. या सहा तलावांचं आपण सगळीकडे त्यांना खाणं टाकलं जातं तलावांमध्ये. खाणं ह्याच्यासाठी टाकलं जातं, इमर्जन्सी ॲक्च्युली सगळं खाणं आणून ठेवलेलं असतं आणि खाणं ह्याच्यासाठी टाकलं जातं की जेणेकरून खाल्ल्याने, भरपूर खाल्ल्याने जेव्हा पाणी भरपूर गार असतं, पूर येत असतो तेव्हा सगळ्यांना म्हणजे निसर्गातल्या सगळ्या गोष्टींना माहिती असतं की पूर येतोय. इव्हन त्या पाण्याचा तलावातल्या माशांशी जरी संबंध नसलं तरीसुद्धा तलावातल्या माशांना माहिती असतं की पूर येतोय आणि मग त्याच्यामुळे खूप हलचल झालेली असते आणि कोणालाही पाणी आपलं घर सोडून बाहेर जायचं नसतं, पण पुराचं पाणी सगळ्यांना घेऊन जातं. त्याच्यामुळे आपण काय करतो की माशांना कम्फर्टेबल वाटावं त्याच्यासाठी आपण खाणं जे असतं म्हणजे चिकनची आतडी असतात, ती सगळी चिकनची आतडी ही उकडलेली असतात आणि ती इमर्जन्सीमध्ये आत्ताची जवळजवळ पाचशे सहाशे किलो हा सगळा जो माल आहे वेगवेगळ्या प्रकारचा, त्याच्याबरोबर त्या आतड्यांबरोबर पेंढा असतो, भुसा असतो, हे सगळं एकत्र उकडलं जातं आणि उकडून आपल्या तलावांमध्ये टाकलं जातं. त्याच्याने असं होतं की पुराबरोबर मासे वाहून जात नाहीत, जातात पण कमी प्रमाणात मासे वाहून जातात. सो ती सगळीच प्रोसेस केली जाते. त्याच्याबरोबर पुरामध्ये मग ह्या सगळ्या तलावांना जाळी लावली जातात मोठी मोठी. आपली ज्या जाळी तुम्हाला ड्रॅगनेटसाठी दाखवतो तीच जाळी तलावांना वेगवेगळी लावली जातात. सगळ्यात पहिल्यांदा जेव्हा पाणी येतं ते आपल्या तलावांमध्ये येतं, कारण तलाव जे असतात ते तलावांना सगुणा बागेचा सगळ्यात जास्त जो खालचा भाग आहे तिकडे तलाव आपण केलेले आहेत, त्याच्यामुळे तलावमध्ये सगळ्यात पहिल्यांदा पाणी येतं आणि रस्ते ब्लॉक होतात. सो सगळीकडे जाळ्या लावण्याच्या अगोदर सगळे जसे म्हणलं की जनावरं, गाड्या ह्या सगळ्या बाहेर काढल्या जातात, मग जाळ्या लावल्या जातात. जाळ्या लावल्यानंतर आपली जी अकोमोडेशन्स आहेत, जसं आपलं मड हाऊस जे आहे ते आपण एक सात आठ वर्षापूर्वी बनवलं होतं आणि जसं पॉन्ड हाऊसेस बनवले आहेत, जरा ॲडव्हान्स विटांपासून बनवले आहेत, तसं मड हाऊस पूर्ण मातीचं आहे, पूर्ण अगदीच मातीचं आहे. त्याच्यामुळे त्याला पहिल्यांदाच प्लास्टिक लावलं जातं, त्याला चिखल लावला जातो. अशा सगळ्या वेगवेगळ्या गोष्टी केल्या जातात मंडळी. आणि ऑफकोर्स हे जेव्हा सगळं होत असतं तेव्हा आपल्याला सगळ्यात आपले जवळचे हात, आपले जवळचे मित्र, जवळची फॅमिली म्हणजे आपले सगळे कामगार जे आहेत त्या सगळ्यांना सकाळी सकाळी सहा वाजता अलर्ट केलं जातं की सगळे जेवढे पुरुष आहेत ते सगळ्यांनी कामावरती यायला पाहिजे ताबडतोब. मध्ये सहा वाजता सगळे पुरुष आलेले असतात. त्यांचं व्यवस्थित वर्गीकरण केलं जातं की कोण कुठे कसं कामाला राहील. आणि सगळ्या ज्या महिला असतात किंवा वृद्ध असतात आणि बरेचसे लोक आपल्याकडे हे फिजिकली चॅलेंज आहेत, जसं की काही फिजिकली चॅलेंज लोक आहेत, मग त्यांना सगुणा बागेच्या परिसरामध्ये आतमध्ये त्यांना प्रवेश न देता त्यांना बाहेर वरच्या वर जिथे स्वयंपाकघर किंवा घर आहे तिथे आपण त्यांना सगळ्यांना ठेवतो, कारण की इमर्जन्सीमध्ये त्यांना रिस्क नको म्हणून ह्या सगळ्यांना पहिल्यांदी सगुणा बागेचा वरचा जो भाग आहे जिथे आपलं ऑफिस आहे, आपलं घर आहे, तिथे सगळीकडे त्यांना हलवलं गेलं असतं. आणि आपल्या स्वयंपाकघरामध्ये रेलचेल असते भरपूर, कारण सगळ्या जेवढं महिला मंडळ आलेलं आहे वेळावरती आठ वाजता ते सगळे महिला मंडळ हे स्वयंपाकघरांमध्ये असतं. भरपूर चांगलं चांगलं आज नाश्ता, चहा, जेवण सगळ्या कामगारांसाठी केलेलं असतं. एक प्रकारे आज <clears throat> चा दिवस खूप कठीण असतो, पण तेच होत असताना सगळ्या माणसांचं मोराल चांगलं राहण्यासाठी, सगळ्या माणसांचं विचार उत्तम राहण्यासाठी सगळ्यांसाठी भरपूर चांगल्या वेगवेगळ्या प्रकारचा नाश्ता, जेवण केलेलं असतो, चहा केलेला असतो, जेणेकरून माणसांना एक चैतन्य त्यांच्या शरीरामध्ये असतं. सो <clears throat> अशा प्रकारे सगळ्या वेगवेगळ्या गोष्टी मॅनेज केलेल्या असतात मंडळी. आपण काय होतंय ते वेगवेगळं सांगत राहू. ते सगळे जे तुम्हाला दिसत आहेत हे सगळं आपण इकडे जाळं लावायचा प्रयत्न करतोय. इकडनं सगळ्यात जास्त पाणी बाहेर पडतं सगळं. तर इथे सगळं मंडळी, ते आपला गजा the great आहे, ते बाकी सगळे मंडळी. मंडळी नमस्कार, नमस्कार, नमस्कार सगळ्या, नमस्कार विठ्ठला. असे आपले सगळे भावडा सगुणा बघितलं, सगळ्या चिकना माणूस आहे आमच्या इकडचा, होतकरू तरुण. त्याला मॉडेलिंगमध्ये जायला पाहिजे खरं, पण नाही. हे आमचं नवीन जाळ आहे. हो नमस्कार, बारको शेटचा ज्युनियर बारको शेट आहे हा. आम्ही मेक्सिकोवरनं आणलेला माणूस आहे. मराठी बोल रे जरा.
नमस्कार.
काय ते केस ना काय डेंजर. तर हे नवीन जाळ आहे, जरा प्रेमात बरं का, नवीन जाळ आहे एकदम. मामा नमस्कार. इकडनं सगळं येतं पाणी असं, आणि ह्या कोपऱ्यावरून इकडे पलीकडे ह्या माळातनं सुद्धा जातं नदीमध्ये, कारण हा सगळा खालचा भाग आहे, सगळ्यात खालचा भाग आहे. ह्याच्यावरचे पक्षी सगळं हलवलेले आहेत. तर धन्यवाद. तुम्हाला लवकरच वेगवेगळ्या गोष्टी आपण अशा सांगत राहू. तुम्ही सगळेजणंसुद्धा सेफ राहा. निसर्गाविषयी आपण जर का थोडीशी जास्त माहिती ठेवली तर आपल्यालासुद्धा आपला जीव वाचवता येऊ शकतो, आपल्या मालमत्तेचं नुकसान कमी करता येऊ शकतं.